shreeswamisamarth. दीप अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. हा उपाय आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला कणकेपासून दिवा तयार करायचा आणि या दिव्यामध्ये आपल्याला काळा कॉटनचा जो धागा असतो त्याची वाट टाकायची. तसेच आपल्याला या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला 2 लाल मिरच्या आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि हा दिवा प्रज्वलित करायचा. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचा आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हा दिवा जो आहे तो उतरवायचा आहे. उतरवताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे की ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमो या मंत्राचा जप करायचा आहे. एकदा मुलांवरनं हा दिवा उतरवला की आपल्याला लगेचच घराच्या बाहेर जायचं आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिकडे कोणाचा पाय हा पडणार नाही. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक दिवा तयार करायचा, 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळे दिवे हे घ्यायचे आहेत.